Big Boss मराठीच्या चौथ्या आठवड्यातील नॉमिनेशन आलेले आहे. तर पहिलं नॉमिनेशन आहे रशियन ब्युटी इरिना यांचं. इरिनाचा गेम मला तरी काय आवडत नाही. ती सारखं "हमको तुमसे लेना नहीं" असं हिंदी इंग्रजी काय काय बोलते, लोकांना कन्फ्यूज करते ती. त्यामुळे मला तर वाटतं तिचं Elimination या आठवड्यात दुसरं नॉमिनेशन आहे ते आर्याचं, आपली Marathi रॅपर मोलगे Arya Jadhav. तिचा पण गेम चांगला आहे. भलेही ती कोणाचं म्हणणं फॉलो करत नाही, पण ती स्वतः स्वतःचा गेम खेळते. तिला इरिनाला नॉमिनेट केल्यानंतर सर्वांनी टोचून बोललं तरीसुद्धा ती मागे हटली नाही. त्यासाठी आर्या वाचलीच पाहिजे. आणि तिसरं नॉमिनेशन आहे ते अभिजित सावंत यांचं, बिग बॉसच्या घरातील शकुनी मामा. आणि तो असला नाही तर गेम कसा चालेल, त्यामुळं त्यानंसुद्धा राहिलंच पाहिजे. आणि चौथं नॉमिनेशन आहे तो साताऱ्याचा आपला रांगडागडी वैभव चव्हाण यांचं. वैभवनं असं काय पहिले 2-3 आठवडे तर काही गेमच खेळला नाही. आता थोडं बहुत खेळतो आहे, पण त्याचा आणि इरिनामध्ये मला थोडं कन्फ्युजन आहे. पण जर अरबाजला टक्कर द्यायची असेल तर वैभव हा गेममध्ये असलाच पाहिजे. तर माझ्या मते इरिनाच्या आठवड्यामध्ये इलिमिनेट झाली पाहिजे, पण तो सर्वस्वी प्रेक्षकांचा निर्णय आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.